नमस्कार सर्वांना, जय शिवराय. छत्रपती shivaji maharaj की जय. आज 10 नोव्हेंबर, बरोबर 365 वर्षापूर्वी शिवछत्रपतींच्या इतिहासातील सर्वात ठळक घडामोड म्हणजे तो अफजलखानाचा वध. स्वराज्याच्या इतिहासाला कलाटणी देणारी आणि एका नव्या युगाची अविस्मरणीय अशा प्रकारची नांदी ठरणारी अफजलखान वध ही घटना आहे. छत्रपती शिवरायांनी स्वराज्य स्थापना केल्यानंतर मावळ प्रांतातील मावळे सवंगडी म्हणून गोळा केल्यानंतर महाराजांनी राजगड, तोरणा, पुरंदर, रोहिडा असे त्या ठिकाणचे किल्ले आपल्या स्वराज्यामध्ये सामील केले आणि हळूहळू स्वराज्य हे बाळसं धरू लागलं होतं. त्याच वेळेला छत्रपती शिवरायांनी जावळीचे मोरे यांचा पराभव करून जावळीसुद्धा आपल्या स्वराज्यामध्ये दाखल केली आणि जावळीच्या ताब्यामध्ये असलेला पुढे शिवरायांची राजधानी म्हणून ओळखला गेलेला बुलंद अशा प्रकारचा गडांचा गडेश्वर रायगड हा सुद्धा महाराजांनी आपल्या स्वराज्यामध्ये सामील केलेला होता. अफजल खानाची स्वारी समजून घेण्यापूर्वी, अफजल खानाचं स्वराज्यावरील आक्रमण समजून घेण्यापूर्वी आपल्याला इतिहासातील त्याला जोडणाऱ्या कड्यांचा, त्याला जोडणाऱ्या साखळींचा अभ्यास करणं अत्यंत आवश्यक असतं. कारण इतिहास हा आज घडलेल्या घटनेवर आधारित नसतो, तर ती घटना कशामुळे घडली, त्या घटनेचा परिणाम काय, त्या घटनेमागची कारणं काय, तर ह्या सगळ्या गोष्टींची एकत्रित मांडणी ही गोष्ट म्हणजे इतिहास असतो. अफजल खानाचा म्हणजे अफजल खानानं ज्यावेळेला म्हणजे विजापूरच्या आदिलशाहीनं अफजल खानाची निवड केली स्वराज्यावर पाठविण्यासाठी, स्वराज्य गिळंकृत करण्यासाठी, तर त्यापूर्वी काही घडलेल्या ज्या काही घटना आहेत त्या घटनांचा आपल्याला विचार करावा लागतो. छत्रपती शिवरायांच्या पूर्वीचा महाराष्ट्र किंवा छत्रपती शिवरायांच्या जन्माच्या वेळेचा महाराष्ट्र हा वेगवेगळ्या प्रकारच्या सुलतानांच्या शहामध्ये, बाहेरून व्यापाराच्या निमित्तानं आलेल्या काही परकीय शक्तींच्यामध्ये वाटला गेलेला होता. जसं की अहमदनगरचा निजामशाह, उत्तरेकडून मोगल बादशाह, दक्षिणेकडून विजापूरचा आदिलशाह, दक्षिणेमध्येच एका कोपऱ्यामध्ये असलेला बरीदशाह, त्याचबरोबर समुद्राच्या काठेवर असलेले पोर्तुगीज, डच, काही ठिकाणच्या फ्रेंच वसाहती, इंग्रज वसाहती ह्या सर्व आपल्या महाराष्ट्राला कुरतडू पाहत होत्या. छत्रपती शिवरायांनी रयतेच्या कल्याणाच्या स्वराज्याची शपथ घेतली, रयतेच्या कल्याणाचं स्वराज्य त्यांनी निर्माण केलं. आणि मग सुरुवातीच्या ज्या काही घटना होत्या, जसं की पुरंदरचा किल्ला ताब्यात घेणं, तोरणा ताब्यात घेणं, राजगड ताब्यात घेणं, ह्या घटना आदिलशाहीच्या नजरेमध्ये एक छोटासा पोरखेळ होता, त्यांनी ह्या गोष्टीकडं फारसं काही गांभीर्यानं पाहिलं आहे असं आपल्याला दिसून येत नाही. परंतु जसं जसं महाराजांचा पराक्रम वाढत गेला आणि मग मात्र आदिलशाहीचे डोळे खाडकन उघडले. जावळीचा पराक्रम होण्यापूर्वी किंवा जावळी महाराजांनी ताब्यात घेण्याच्या पूर्वी फत्तेखान नावाचा एक विजापूर दरबारातील, आदिलशहाच्या दरबारातील एक मातबर अशा प्रकारचा सेनानी छत्रपती शिवरायावर चालून आला होता. आणि नीरा नदीच्या काठी जे बेलसर नावाचं गाव आहे की जे पुरंदर किल्ल्यापासून जवळ आहे, सुभानमंगळ किल्ला आणि बेलसर या ठिकाणी ती लढाई झाली आणि फत्तेखानाचा पराभव झाला. फत्तेखान हा नावाजलेला सेनानी होता. त्या तुलनेत जर विचार केला तर छत्रपती शिवराय आणि त्यांचे मावळे हे मोठ्या लढाईसाठी अतिशय नवके होते. कारण त्यापूर्वी ज्या वेळेला महाराजांनी तोरणा घेतला, राजगड घेतला, त्यावेळेला काही फारशा लढाईचे प्रसंग घडलेच नव्हते आणि ते किल्ले त्यांच्या ताब्यामध्ये हा हा म्हणता आलेले होते. परंतु फत्तेखानाचा पराभव हा मात्र आदिलशाहीच्या जिवारी लागला. आणि वाईच्या खाली जर आपण उतरलो तर महाबळेश्वर, त्यानंतर जो काही तिथला जो प्रांत आहे म्हणजे महाबळेश्वरचा किल्ला, मकरंदगड किल्ला, हा सगळा जो काही जावळीचा प्रांत आहे, ह्या जावळीच्या प्रांतामध्ये अतिशय घनदाट जंगल, त्या ठिकाणचे काही किल्ले आणि चंद्रराव मोरेंची वतनदारी हे आदिलशाहीचे अंकित होते. आणि महाराजांनी 1656 साली ती सगळी रायरीचा परिसर हा जिंकून घेतला आणि आपल्या स्वराज्यामध्ये सामील केला. बलाढ्य अशा प्रकारचं संस्थान म्हणजे जे की आदिलशाहीच्या अंकित होतं ते महाराजांच्या ताब्यामध्ये आलं आणि आता मात्र आदिलशाहीला स्वस्थ बसता येणं शक्य नव्हतं. आणि म्हणून आदिलशाहीनं असं ठरवलं की आता मात्र स्वराज्याचा पुरता बिमोड आपण केलाच पाहिजे. आणि मग शिवरायांचा बिमोड करण्यासाठी कोण जाणार अशा प्रकारचा सवाल बडी बेगम साहेबा हिनं ते आदिलशाहीच्या दरबारामध्ये विचारला. कारण त्यावेळेला अली आदिलशाह म्हणजे छोटा होता आणि अली आदिलशाहीच्या नावानं बडी बेगम साहेबा म्हणजे अली आदिलशाहीची आई हीच त्यावेळेला राज्यकारभार करत होती. आणि मग त्यावेळेला अफजल खानानं हा विडा उचलला की मी हा हा म्हणता जाणार आणि शिवाजीचा बंदोबस्त करणार. अफजल खानाच्या पराक्रमाची पार्श्वभूमीसुद्धा मातब्बर होती, कारण तो सुद्धा एक ज्याला आपण सुरमा सरदार म्हणतो तर तशा प्रकारचा तो सुरमा सरदार होता. तो वाईचा सुभेदार अनेक वर्षे राहिलेला होता, म्हणून त्याला महाराष्ट्राच्या दऱ्याखोऱ्याची, महाराष्ट्राच्या भौगोलिक परिस्थितीची सुद्धा जाणीव होती. स्वराज्याच्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर अफजल खान म्हणजे एक प्रकारचं स्वराज्यासाठी किंवा स्वराज्याला गिळंकृत पाहता पाहता म्हणजे गिळंकृत करण्यासाठी येणारं एक प्रकारचं ग्रहण होतं. कारण अफजल खानाची स्वराज्याच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर त्याची पार्श्वभूमी आपल्यासाठी चांगली नव्हती.
आदिलशाही दरबारामध्ये रणदुल्ला खानाच्या मदतीनं छत्रपती शहाजीराजे यांचं खूप चांगलं बस्तान त्या ठिकाणी बसलेलं होतं. बंगळुरूची जहागिरी छत्रपती शहाजीराजे यांच्या नावानं होती आणि अफजल खान हा शहाजीराजेंचा प्रचंड दुस्वास करत असे. प्रकरण इथंच थांबत नाही, तर छत्रपती शिवरायांचे थोरले बंधू, ज्यांचा दक्षिण भारतामध्ये अलौकिक होता, एक चांगला पराक्रमी तरुण राजा म्हणून, तरुण सरदार पुत्र म्हणून ज्याचा नवलौकिक होता, अशा संभाजीराजाला अफजल खानानं कनकगिरीच्या लढाईमध्ये ठार मारलेलं होतं. आणि असा हा अफजल खान आता स्वराज्यावर चालून आलेला होता. छत्रपती शिवरायांच्या प्रत्येक डावपेचाचं वैशिष्ट्य असं आहे की महाराज अकल्पित डाव टाकायचे की जो कुणाच्याही डोक्यामध्ये येणार नाही आणि त्यांचे सवंगडी मावळे त्यांच्यासाठी तळ हातावर शिर घेऊन हे लगेच कुठल्याही कामाला तयार असायचे. योजनेची अचूक अशा प्रकारची अंमलबजावणी, त्याचा एक आराखडा तयार करणं आणि त्याच्या पद्धतीनं त्याची अंमलबजावणी करून घेणं हे छत्रपती शिवरायांच्या डावपेचाचं एक वैशिष्ट्य होतं. चांगला घोड्या उंटासह हत्तीसह मोठ्या प्रकारचा फौजफाटा घेऊन हा आदिलशाहीचा सरदार अफजल खान हा स्वराज्याकडे निघालेला आहे. सैन्याची संख्या जर विचारात घेतली तर स्वराज्यातील संख्येपेक्षा अफजल खानाची संख्या ही जास्तच. त्यातही त्याच्या अंगामध्ये इथून मागं गाजवलेल्या शौर्याची मगरुरी ही सुद्धा जास्तच. असा हा औरंगजेब स्वराज्याच्या दिशेनं आलेला आहे. महाराजांना या गोष्टीची कल्पना आहे की औरंगजेब या अफजल खानाचं जे आक्रमण आहे हे खुल्या पद्धतीनं आपण आपल्या अंगावर घेऊ शकत नाहीत. पण महाराजांच्या इतिहासाचं एक वैशिष्ट्य आहे की महाराजांनी सह्याद्रीच्या साथीनं भल्या भल्यांना नामहरम केलेला आहे. सह्याद्रीचा म्हणजे महाराजांचे जसे मावळे सैनिक म्हणून लढले, महाराजांचे मातबर सेनानी जसे सैनिक म्हणून लढले, तसंच आपल्याला हे सुद्धा म्हणावं लागेल की सह्याद्रीसुद्धा महाराजांचा एक सैनिक होता, सह्याद्रीसुद्धा महाराजांचा मित्र होता आणि महाराजांनी त्याचा लढाईमध्ये पुरेपूर अशा प्रकारचा वापर करून घेतलेला आहे. आणि म्हणून आदिलशहाच्या सरदारानं म्हणजे औरंगजेबानं ज्यावेळेला आक्रमण केलं त्यावेळेला महाराजांनी आपल्या मुत्सद्दी वकिलाच्या मार्फत आम्ही तुमच्या सैन्याला फार घाबरत आहोत अशा प्रकारचा एक अभिनय करून त्याला खोटं नाटं लिहून पाठवून एक डावपेच त्या ठिकाणी आखला आणि औरंगजेब हा हळूहळू जावळीच्या खोऱ्यामध्ये कसा येईल अशा पद्धतीनं तो पराक्रम त्यांनी त्या ठिकाणी निश्चित केलेला आहे. इतिहासामध्ये आपण जर हे वाचलं तर खूप आणखी चांगल्या पद्धतीनं आपल्याला समजेल. इतिहासाच्या घटना ह्याच्या त्यांच्या पाठीमागं काय काय कारण आहे, त्याचा परिणाम कसा साधला हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. अफजल खानाला महाराजांनी प्रतापगडाच्या पायथ्याला बोलवलेला आहे. हा प्रतापगड किल्लासुद्धा महाराजांनी स्वतः बांधलेला आहे. आणि मग ज्यावेळेला आदिलशहाचा सरदार अफजल खान हा ज्यावेळेला त्याच्या लक्षात आलं की shivaji maharaj हे काय आपल्यासोबत समोरासमोर येऊन लढू शकत नाहीत किंवा shivaji maharaj हे काय आपल्यावर आता चाल करून येऊ शकत नाहीत, वेळ खूप गेलेला होता आणि अफजल खानाची ही अपरिहार्यता बनली होती की त्यालाच शिवाजी महाराजाला जाऊन भेटणंच आवश्यक होतं, कारण shivaji maharaj हे काही प्रतापगड सोडून यायला तयार नव्हते. आणि मग शेवटी वकिलाची मुत्सदगिरी त्या ठिकाणी कामी आली आणि एकदाच अफजल खानानं कबूल केलं की मी या ठिकाणी प्रतापगडाच्या पायथ्याला यायला तयार आहे. ज्यांनी ज्यांनी ही भौगोलिक परिस्थिती त्या ठिकाणी पाहिलेली आहे त्याला हा इतिहास फार लवकर समजतो. महाराजांनी अफजल खानाला अशा ठिकाणी बोलवलेलं होतं की महाराजांच्या मावळ्यांना गडावरून किंवा जिथं जिथं मावळे असे म्हणजे मोक्याच्या जागा जिथं लपून करून ठेवलेल्या आहेत त्या जागेवरून अफजल खानाची छावणी, अफजल खानाचं सैन्य हे महाराजांच्या सैन्याच्या टापूत होतं, पण अफजल खानाच्या सैन्याला मात्र महाराजांच्या सैन्याच्या हालचाली दिसत नव्हत्या. खरं तर महाराजांच्या या पराक्रमाच्या वेळेला एक दुःखद घटना घडलेली होती. महाराणी सईबाई यांचं निधन झालेलं होतं. ती तारीख होती 5 सप्टेंबर 1659, म्हणजे अफजल खानाच्या वधापूर्वी अवघ्या 2 महिन्यापूर्वीची गोष्ट होती. परंतु राजाला वैयक्तिक दुःख करण्यासाठी वेळ नसतो. महाराजांनी हे दुःख गटगट गिळलं. बाळचंबू 2 राजाचे पोरके त्या ठिकाणी झालेले होते. महाराजांनी ते दुःख बाजूला ठेवलं आणि या अफजल खानाचा नायनाट कसा करता येईल अशा पद्धतीनं त्यांनी नियोजन करायला सुरुवात केली. तानाजी मालुसरे, नेतोजी पालकर, मोरोपंत पिंगळे, येसाजी कंक, संभाजी कावजी अशी सगळी झाडून सारी मराठा सरदार हे त्या योजनेमध्ये सामील झाले. प्रत्येकाला वेगळ्या प्रकारच्या जागा आणि कामगिरी महाराजांनी नेमून दिली.
नेतोजी पालकरांकडे मुख्य काम दिलेलं होतं की त्यांनी ज्यावेळेला इशारत होईल त्यावेळेला अफजल खानाच्या छावणीवर तुटून पडायचं. आणि मोरोपंत पिंगळेला एका ठिकाणची जबाबदारी, तानाजी मालुसरे यांना एका बाजूची जबाबदारी, बांदल सेनेला एका बाजूची जबाबदारी, म्हणजे पारघाट असेल, महाबळेश्वरकडची बाजू असेल, रडतोंडीचा घाट असेल, असं सगळ्या बाजूनं प्रत्येकाला ही आपापली जबाबदारी दिलेली होती. आणि मग ज्यावेळेला आता प्रत्यक्ष 10 नोव्हेंबर हा दिवस उजडला, इकडं स्वराज्यसुद्धा चिंतेमध्ये पडलेलं होतं. मा आऊसाहेबाचा सुद्धा जर आपण विचार केला तर काय वाटत असेल, एका पुत्रास ह्याच ज्या म्हणजे एका राक्षसानं ठार केलेला आहे. 1648 साली शहाजी राजांना ज्यावेळेला आदिलशाहीच्या दरबारामध्ये अटक झाली, त्याच्या पाठीमागे सुद्धा हाच क्रूर कर्मा त्या ठिकाणी होता. आणि आज आपला धाकटा मुलगा, स्वराज्याची आशा ज्यांच्याकडे आहे, स्वराज्याचा उगवता सूर्य, युगप्रवर्तक नांदी करणारा राजा हा त्या ठिकाणी तो भेटायला जात आहे. ही भेट ही काही लग्नामधली व्याही भेट नाही, ही काही दोन मित्रांची भेट नाही. या भेटीचे दोनच अर्थ आहेत. एक तर प्रचंड मोठा विजय, दुसरा अर्थ आहे नेमकंच उगवत असलेल्या स्वराज्याच्या नरडीला नख देणं आणि स्वराज्य त्या ठिकाणीच कदाचित नष्टही होणं, किंवा जो स्वराज्याचा विचार छत्रपती शिवरायांच्या मनात आला आहे, कदाचित छत्रपती शिवरायांचं जर काही बरं वाईट झालं तर तो स्वराज्याचा विचार त्याच ठिकाणी थांबणं, इतकं ही गोष्ट महाभयंकर होती. परंतु महाराजांनी अतिशय काळजी घेऊन अतिशय सूक्ष्म अशा प्रकारचं नियोजन करून ह्या अफजल खान स्वारीचा बेत त्या ठिकाणी आखलेला आहे. निवडक अशा प्रकारचे मावळे घेऊन महाराज त्या ठिकाणी गेले. ज्या ठिकाणी शामियाना उभारलेला होता त्या शामियानामध्ये महाराजांनी प्रवेश केला. अफजल खान अतिशय अगतिक झालेला होता, कारण गेल्या कित्येक दिवसापासून त्याला छत्रपती शिवरायांचं दर्शन घडलेलं नव्हतं आणि त्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये शिवरायांना घेऊन विजापूरच्या दरबारामध्ये हजर करायचं होतं. हाताने पोलादाची पहार वाकविणारा तो धिप्पाड देह शिवरायांना पाहताच अगतिकपणे असा ताडकन उठून उभा राहिला आणि महाराजांना म्हणतो की या राजे, भेटा आम्हाला. आणि तो असा महाराजांना डाव्या बगलेमध्ये दाबून धरतो. महाराज हे महाराष्ट्रातल्या पारंपरिक सर्व विद्यामध्ये पारंगत होते. जसं की मल्लविद्या असेल, धनुर्धानी विद्या असेल, भालाफेक असेल, दांडपट्टा असेल, तलवार असेल. महाराजांनी ती मान शिताफीनं सोडून घेतली. त्याच वेळेला अफजल खानानं महाराजावर कट्यारीचा जोरदार वार केला. हा वार महाराजांच्या शरीरावर नव्हता, तर तो अख्ख्या स्वराज्यावर होता. जे स्वराज्य उभा राहू पाहत आहे त्या स्वराज्याला कोसळून टाकण्यासाठी ह्या कट्यारीचा वार होता. पण हा वार वरच्यावर जाणार होता ही काळजी महाराजांनी घेतली होती. वरचा सदरा असा टरकन फाडला, परंतु आतमध्ये चिलखत असल्यामुळे महाराज बचावले. पण त्याच वेळेला महाराजांनी आपल्याजवळ असलेल्या वाघनाक्यानं त्या अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला आणि संभाजी कावजीने पुढे गेल्यानंतर त्या अफजल खानाचं मुंडकं त्या ठिकाणी उडवलेलं आहे. अफजल खानाच्या वधाची कथा अशी शौर्यानं सांगत असताना नुसता शौर्य हा गुण घेण्यासारखा नाही, तर त्याच्या पुढच्या ज्या काही घटना आहेत त्यापूर्वी महाराजांच्या पूर्वी अशा प्रकारच्या पद्धती होत्या की जर एखादा राजा पराभूत झाला, एखादा सरदार जर पराभूत झाला तर पराभूताच्या सैनिकाची, पराभूताच्या छावणीची, पराभूताच्या कुटुंबाची प्रचंडपणे विटंबना करणे, त्याची अवहेलना करणे अशा प्रकारचा सर्रास इतिहास फक्त एकट्या महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण हिंदुस्थानामध्ये घडलेला आहे. त्याचे अनेक उदाहरणं आपल्याकडे आहेत. पण यावेळेला थोडं वेगळं घडलं की ज्यावेळेला संभाजी कावजी ह्या क्रूर कर्मा अफजल खानाचं मुंडकं घेऊन, धडावेगळं झालेलं शिर घेऊन त्या ठिकाणी जिजाऊ मातेसमोर उभा राहतो, त्यावेळेला जिजाऊ माता जे म्हणतात त्याची सुवर्णाक्षरानं नोंद घेण्यासारखं आहे. माता म्हणतात की मेला त्याचं वैर त्या ठिकाणी संपलं, मृत शरीरासोबत किंवा मृतदेहासोबत, त्या मृत मुंडक्यासोबत कसलं वैर, त्याच्या धर्माप्रमाणे त्याच्या अंत्यविधीचा इंतजाम करा. अशा प्रकारची शिकवण त्या ठिकाणी महाराजांनी, महाराजांच्या आऊसाहेबांनी त्या ठिकाणी दिलेली आहे. एवढंच नाही तर ज्या ज्या सैनिकांना महाराजांना सांगितलं होतं की जे स्वतःच्या मायदेशामध्ये, प्रांतामध्ये सुखरूप जाऊ इच्छित आहेत, जे शरण येत आहेत त्यांना शरण येऊ द्या, त्यांना अभय द्या आणि जे आपल्या वाटेवर आडवे येतात त्यांना मात्र आडवं करा. शत्रूला त्यांच्या प्रांतामध्ये जाऊ देणारा दिलदार राजा म्हणून छत्रपती शिवरायांची नोंद या घटनेनं घेतली आहे. आणखी एक महत्त्वाची सांगायची गोष्ट म्हणजे जे काही शूर पठाण होते आणि ज्यांना महाराजांची तत्त्व आवडलेली होती, एक स्वाभिमानी राजा, स्वराज्यासाठी आणि रयतेच्या कल्याणासाठी झटणारा राजा, अशा प्रकारचं ज्यांच्या कानावर बितम बातमी गेलेली होती त्या लोकांनी महाराजांना सैनिकामध्ये आम्हाला तुमच्या सैन्यामध्ये सामील करून घ्या अशा प्रकारची विनंती केली आणि महाराजांनीसुद्धा त्या लोकांना आपल्या इतिहासामध्ये, आपल्या सैन्यामध्ये सामील करून घेतलेलं आहे. अशा प्रकारच्या म्हणजे ही घटना घडल्याच्या नंतर महाराजांच्या पराक्रमाची इतकी मोठी दवंडी भारतभर आणि ज्या काही परकीय सत्ता होत्या, डच, पोर्तुगीज, फ्रान्स यांच्या पत्रव्यवहाराच्या माध्यमातून ज्या काही इतर ठिकाणी त्यांच्या वखारी होत्या, जसं की सुरत असेल, कोलकाता असेल, चेन्नई असेल, अशा ठिकाणी ते पत्रव्यवहारामध्ये गेल्या. त्याचबरोबर त्या समुद्र ओलांडून इंग्लंड देशामध्ये, फ्रान्स देशामध्ये, पोर्तुगीज देशामध्ये सुद्धा त्या पसरल्या. प्रचंड मोठा पराक्रम, कारण ही लढाई प्रचंड विषमतेची होती.
एका बाजूला अफजल खानाचे अनेक सरदार आणि प्रचंड मोठेनं संख्येनं सैन्य, सोबतच उंट आहेत, घोडे आहेत, हत्ती आहेत, पायदळ आहे, सशस्त्र सेना आहे. पण दुसऱ्या बाजूला जर आपण बघितलं तर महाराजांची जी सेना होती ही नौकी सेना होती, कारण नेमकंच कुठंतरी हे स्वराज्य सुरू झालेलं होतं. परंतु महाराजांच्या जवळ दृढ निश्चय होता, एक अकल्पित अशा प्रकारची बुद्धिमत्ता होती आणि ही बुद्धिमत्ता जिंकली, महाराजांचा विजय झाला. हा एकट्या महाराजांचा विजय नव्हता, तर नवीन नांदी होणाऱ्या सूर्याचा मोठा सूर्योदय होता. आणि अशा प्रकारचा हा पराक्रम 10 नोव्हेंबर 1659 रोजी घडला. आजच्या दिवशी बरोबर या घटनेला 365 दिवस पूर्ण होत आहेत. मित्रहो, महापुरुषांची फक्त जयंती आणि पुण्यतिथी साजरी करताना त्यांचा वारसा सांगणे म्हणजेच त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा आपण गौरव करतो, पण एवढ्यावर थांबणं महत्त्वाचं नाही. तर इतिहासामध्ये अशा काही घटना घडलेल्या असतात की त्या घटनेला एक स्वतंत्र आणि फार मोठा इतिहास असतो. तर त्यासुद्धा त्या घडलेल्या घटनेमागील कारणांचा आणि ती घटना घडल्यानंतर पुढील परिणामांचा जर आपण सहेतुकपणे व्यवस्थित जर मांडणी केली तर आपण नव्या पिढीला एक चांगला वारसा त्या ठिकाणी देऊ शकतो. छत्रपती शिवरायांच्या इतिहासामध्ये अफजल खानाचं वध हे अतिशय सुवर्णपानाचं प्रकरण आहे, कारण ह्याचा परिणाम असा होता, कारण ही लढाई स्वातंत्र्याच्या स्वराज्याच्या पहिल्या टप्प्यातली लढाई होती. इथं जर समजा म्हणजे महाराजांचं जर काही बरं वाईट झालं असतं तर माहीतच नाही, म्हणजे आपण पुढची कल्पनासुद्धा करू शकत नाही की पुढं काय होणार होतं. महाराजांच्या आयुष्यामध्ये 3-4 प्रसंग प्रचंड बोधप्रद आहेत, त्याच्यातून खूप काही घेण्यासारखं आहे की ज्या ठिकाणी अफजल खानाचा वध हे एक प्रकरण आहे, शाहिस्ते खानावर स्वारी ही सुद्धा एक दुसरी गोष्ट आहे की खूप मोठ्या समुदायामध्ये लाखोंच्या घरात असलेल्या सैनिकामध्ये जाऊन महाराजांनी शाहिस्ते खानाला शिकस्त दिली, त्याला जरब शिकवली. ते संपूर्ण प्रकरण आपण पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये पाहू. आज आपण ज्या विषयावर बोललेलो आहोत ते प्रकरण आहे सगळं अफजल खान वधाच्या बाबतीमधलं. सह्याद्रीनं जावळी खोऱ्यानं महाराजांना एक प्रचंड बलाढ्य अशा प्रकारचा शत्रू नेस्तनाबूत करण्यासाठी ती मदत केलेली आहे. तर हे सगळं जाणून घेण्यासाठी आपण आवर्जून प्रतापगड, महाबळेश्वर, रडतोंडीचा घाट, त्याचबरोबर पारचा किल्ला ह्या सगळ्या परिसराला आपण आवर्जून भेट दिली पाहिजे की जेणेकरून आपल्याला हा महाराजांचा अद्वितीय असा प्रकारचा पराक्रम आणि हा पराक्रमच पुढील संपूर्ण इतिहासाच्या मोठमोठ्या पराक्रमाची नांदी आहे. हळूहळू महाराजांचं सैन्य त्या ठिकाणी वाढत गेलं आणि स्वराज्यसुद्धा आपलं फार विस्तारत गेलं. महाराजांचा विचार, महाराजांचं शौर्य हे सगळ्या भारतभर हे पसरलेलं आहे आणि हे शौर्य, ह्या शौर्याच्या कथा त्या आचंद्र सूर्य पावो आपल्याला ऐकायला गोडी वाटत राहणार आहे. जसं पारंपरिक अध्यात्मामध्ये रामायण महाभारताच्या कथा ऐकताना श्रोता कंटाळत नाही, तो सातत्याने त्या कथा ऐकतो. तसंच छत्रपती शिवरायांच्या इतिहासामध्ये अफजल खानाचं प्रकरण वाचायला ऐकायला माणसाला कधी थकवा जाणत नाही. उलट ह्या कथा ऐकत असताना, बोलत असताना माणसाच्या मनामध्ये शौर्य नावाचा रस त्या ठिकाणी तयार होतो. इतिहासाचा अभ्यास करत असताना आपण ह्या सगळ्या गोष्टी जाणीवपूर्वक वाचल्या पाहिजेत, त्याच्यातलं मर्म आपण त्या ठिकाणी जाणून घेतलं पाहिजे. छत्रपती शिवराय ही अशी व्यक्ती आहे की ज्या ठिकाणी माणसानं 24 तास संपूर्ण हयातभर आपण त्या ठिकाणी नमनच केलं पाहिजे. शिवप्रताप दिनाच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.